अवैध वाळूच्या टिप्परने दिली धडक, युवकाचा उपचारादरम्यान लातूर येथे झाला मृत्यू. राष्ट्रीय महामार्ग 361 वर सुनेगाव गावाजवळ झाला होता अपघात. याविषयी अधिक माहिती अशी की राष्ट्रीय महामार्ग 361 वर रुदापाटी ते सोनेगाव सांगवीच्या दरम्यान काल रात्री 8 वाजता सुनेगाव येथील युवक संतोष अंकुश सुरनर हा त्याच्या मोटरसायकल क्रमांक MH 55 1236 वरून आपल्या नातेवाईकांना डब्बा देण्यासाठी ग्रामीण रुग्णालय अहमदपूरकडे येत असताना भरधाव वेगाने येणाऱ्या अवैध वाळूच्या टिप्परने धडक देऊन पोबरा केला, अशी नागरिकात चर्चा असून यात 18व्या वर्षी युवक संतोष अंकुश सुरनर याचा मृत्यू झाला आहे. त्यांच्यावर अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी लातूर येथे पाठवण्यात आले होते. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले होते. अखेर यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. राष्ट्रीय महामार्ग 361 वर बसवलेले CCTV कॅमेरे ज्या फुटेजवरून अपघात कसा झाला होता, कोणत्या वाहनाने धडक दिली याचा तपास पोलिसांना करता येणार आहे. पण CCTV कॅमेरे सुरू असणे आवश्यक आहे. याविषयी पोलीस तपासात नेमकं काय ते समोर येणार आहे.